माझ्या समवेत व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे शहर प्रमुख बिपिनजी बंदरकर, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय राजन शेटे साहेब, सुदेशजी मयेकर, स्मितलताई पावसकर, बारक्या शेठ हळदणकर, संजय शेठ साळवी, विजयजी खेडेकर, भाऊ देसाई, श्रद्धाताई हळदणकर, वैभवताई खेडेकर, प्रियाताई साळवी, पौर्णिमा पौर्णिमाताई सावंत, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, नवरात्र मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनी, खरं तर हा कार्यक्रम होतोय की होणार नाही याबाबत एक शंका होती. ज्या पद्धतीने दुपारपासून पाऊस पडतोय त्याच्यामुळे दिवसभरातले दोन कार्यक्रम मला स्वतःहून रद्द करावे लागले. पण बारक्या शेठ असतील, गणेश भारती असतील, आमचे श्रद्धाताई असतील, भाऊ देसाई असतील, या सगळ्यांनी मला सांगितलं की पाऊस जरी असला तरी देखील या प्रभागातली सर्व मंडळी तुमची वाट बघणार आहेत आणि पावसावर मात करण्यासाठी मात करण्यासाठी आम्ही मंडप देखील उभारलेला आहे, त्याच्यामुळे हा कार्यक्रम रद्द करू नका. मला खरोखरच तुमच्याबद्दल सगळ्यांबद्दल आदर आणि कौतुक आहे की एवढा मुसळधार पाऊस असताना देखील तुम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात, त्याबद्दल सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो, आपल्या सगळ्यांचे आभार देखील मानतो. आणि आभार मानत असताना एक शब्द देखील देतो की पुढच्या नवरात्राच्या अगोदर तुम्हाला भाड्याचा मंडप घालावा लागणार नाही अशा पद्धतीचा निधी माझ्या आमदार निधीतनं आपल्याला मंजूर केला जाईल. मी आताच माझ्या अधिकाऱ्यांना विचारलं की आपल्या आशीर्वादानं निवडून गेल्यानंतर जो मला आमदार निधी मिळतो तो आमदार निधी किती शिल्लक आहे. बघा, मगाशी त्यांनी सांगितलं की भक्तीस्थळापासून सुरुवात झाली, शक्तीस्थळावर या कार्यक्रमाचा समारोप होतोय. पण काही गोष्टीमध्ये योगायोग देखील असा असतो की माझा आमदार निधी फक्त वीस लाख रुपये शिल्लक आहे. आता म्हणतो तो वीस लाख रुपये करायचं काय, हा सकाळी मी विचार केला होता. आज तुमच्या साक्षीने सांगतो की या मंडपासाठी माझ्या आमदार निधीतनं वीस लाख रुपये दिले जातील आणि भविष्यामध्ये किती पाऊस पडला, जसं तुम्ही माझं मतदानामध्ये संरक्षण करता तसं या वादळ वाऱ्यापासून संरक्षण करण्यासाठी वीस लाखाचा अतिशय सुसज्ज मंडप या संपूर्ण परिसरामध्ये घातला जाईल. हा राज्याचा उद्योग मंत्री म्हणून आणि तुमचा आमदार म्हणून मी आपल्या सगळ्यांना शब्द देतो.
मला जे जे काय बोलायचं होतं ते प्रथमेशने बोलून टाकलेलं आहे. हे मला भाषणालाच काही शिल्लक ठेवलेलं नाही, पण नशीब त्यांना नगरपालिकेचं तिकीट मागितलेलं नाही. त्याच्यामुळं मी काय केलं, रत्नागिरी शहरामध्ये काय केलं, रत्नागिरी शहराच्या पर्यटन विकासासाठी काय केलं, शैक्षणिक विकासासाठी काय केलं, हा पूर्ण आलेख प्रथमेशनं आपल्यासमोर ठेवला. परंतु हे सगळं चांगलं करत असताना एक त्रुटी देखील आमच्याकडनं राहिलेली आहे आणि ती त्रुटी देखील आपल्या सगळ्यांसमोर चर्चा केली पाहिजे, ती म्हणजे रस्त्यांचे पडलेले खड्डे. आता सगळ्याचं चांगलं श्रेय घेत असताना जे खड्डे पडले त्याची देखील जबाबदारी स्वीकारली पाहिजे आणि ती प्रामाणिकपणाने मी स्वीकारतो, त्याचा दोष कोणाला देत नाही. पण मी आपल्याला शब्द देतो की पुढच्या दोन महिन्यानंतर, पाऊस संपल्यानंतर पुढच्या दोन महिन्यात या रत्नागिरी शहराच्या रस्त्यावर एकही खड्डा राहणार नाही, हा जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून तुम्हाला दिलेला शब्द आहे. पण आपण हा देखील विचार केला पाहिजे की या वर्षीचा पाऊस चौदा मे ला सुरू झाला, आता आपण धुवाधारा पाऊस पडतोय. सहा महिन्यामध्ये एकही काम आम्हाला करता आलेलं नाही आणि सहा महिने सतत पाऊस पडणारं वर्ष हे इतिहासातलं पहिलं वर्ष हे दोन हजार वीस असं आहे. आणि म्हणून तुम्ही देखील समजून घेतलं पाहिजे, ज्या विकासाचा आराखडा प्रथमेशने आपल्या समोर ठेवला त्या विकासाच्या कामामध्ये अजून मी जात नाही, परंतु ही विकासाची कामं करून रत्नागिरी शहर हे नक्कीच महाराष्ट्राच्या प्रगत शहरामध्ये नेऊन ठेवण्यामध्ये तुमच्या आशीर्वादाने मी यशस्वी झालोय हे देखील सांगताना मला मनापासूनचा आनंद होतोय. अनेक प्रकल्प आपण रत्नागिरीमध्ये केले, अनेक प्रकल्पाची भूमिपूजन आपण केली, अनेक प्रकल्पांची उद्घाटन आपण करतोय. आणि मी अनेक वेळा असं सांगितलंय माझ्या राजकीय जीवनामध्ये की राज्यकर्त्यांच्या नशिबामध्ये भाग्य देखील असावं लागतं. त्याचा उल्लेख मगाशी त्यानं केला की विठ्ठल मंदिराच्या सुशोभीकरणाचं भूमिपूजन मी केलं. आज आपल्या रत्नागिरीची अस्मिता असलेली तीन मंदिर आहेत, त्याच्यामध्ये ग्रामदैवत भैरीबुवाचं मंदिर असेल, विश्वेश्वराचं मंदिर असेल आणि विठ्ठल मंदिर असेल. या तिन्ही मंदिरांना तुमच्या आशीर्वादानं निधी देण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली, हे माझ्या आयुष्यातलं परमभाग्य आहे. आणि म्हणून जो कोण माझ्यावर टीका करतो त्यालावर त्याच्यावर न बोलता, त्याच्यावर टीका न करता तुमच्यासारख्यांचे आशीर्वाद घेत मी गेली पंचवीस वर्ष राजकारणामध्ये काम करतोय. म्हणूनच काही लोक मंत्रालयात तर गेलेच नाहीत, पण माझ्यासारखा कार्यकर्ता तुमच्यासारख्यांच्या सहकार्यानं, तुमच्यासारख्यांच्या आशीर्वादानं आज महाराष्ट्राचा चार नंबरचा मंत्री म्हणून काम करतोय. हे सगळं श्रेय तुमचं आहे. मगाशी विठ्ठल मंदिरामध्ये माझा सत्कार झाला. विठ्ठल मंदिरामध्ये सत्कार स्वीकारत असताना मी स्पष्टपणानं सांगितलं की हा माझा सत्कार नाही, हा माझ्या रत्नागिरी शहरातल्या, रत्नागिरी तालुक्यातल्या मतदारांचा सत्कार आहे. कारण एखाद्या व्यक्तीला सलग पाच वेळा निवडून देणं हे या जमान्यामध्ये सोपी गोष्ट राहिलेली नाही.
पूर्वी पश्चिम महाराष्ट्रामध्ये बघितलं जायचं की चार वेळा पाच वेळा आमदार निवडून यायचे, पण रत्नागिरीकरांनी देखील साबित करून दिलं की जो आमच्या घरातला माणूस राज्याच्या राजकारणामध्ये आहे तो कायमस्वरूपी विधानसभेमध्ये असला पाहिजे. ही भूमिका तुम्ही सगळ्यांनी घेतली आणि म्हणून पाचव्यांदा देखील पन्नास हजारच्या फरकानं मी विधानसभेमध्ये गेलो. हे सगळं श्रेय तुमचं आहे, सगळं श्रेय, सगळं आशीर्वाद, सगळं सहकार्य तुमचं जर नसतं तर माझ्यासारखा कार्यकर्ता काहीच करू शकला नसता. आज रत्नागिरी शहर जर आपण बघितलं, आपण रत्नागिरी शहराचा जर अभ्यास केला, मला तर असं वाटतं की अनेक शिकलेले तरुण सहकारी या संपूर्ण प्रभागामध्ये राहतात, त्यांनी अभ्यास केला पाहिजे. मागच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी रत्नागिरी शहरामध्ये पर्यटक किती आले होते, या वर्षी रत्नागिरी शहरामध्ये पर्यटक किती आले. एक पर्यटक ज्यावेळी येतो ते पंचवीस जणांना तो रोजगार देऊन जातो. आता याचा प्रश्न जर मला विचारला की कसा रोजगार देतो, तर तुम्ही अभ्यास करा. एखादा पर्यटक जर रेल्वेमधनं आला तर तो रिक्षामधनं खाली येताना पहिल्यांदा रिक्षावाल्याला धंदा देतो. तो ज्या हॉटेलमध्ये राहतो त्या हॉटेलवाल्याला धंदा देतो. त्या हॉटेलमध्ये ज्या हॉटेलमध्ये राहतो त्या वेटरला तो धंदा देतो. ज्या ज्याचे कपडे ज्याच्याकडे इस्त्रीला जातात त्या इस्त्रीवाल्याला तो धंदा देतो. असा पंचवीस लोकांना एक पर्यटक उद्योग निर्माण करून देतो. आणि म्हणून रत्नागिरी शहर हे पर्यटनाच्या दृष्टीनं मोठं झालं पाहिजे, ही प्रामाणिकपणाची भावना माझ्यासारख्याच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये होती. आणि म्हणूनच मला असं वाटतं की चांगले चांगले उपक्रम आज रत्नागिरी शहरामध्ये निर्माण होत आहेत. मगाशी एज्युकेशन हबचा देखील उल्लेख झाला. आपल्याला सगळ्यांना आठवत असेल की पाच वर्षापूर्वी राज्याचा उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मी मंत्री होतो आणि ते मंत्री झाल्यानंतर मुंबईमधनं मी जाहीर केलं होतं की मला माझ्या मतदारसंघाला एज्युकेशन हब बनवायचं आहे. आज कोणी जरी मला विचारलं की अमुक अमुक कॉलेज रत्नागिरीमध्ये आहे का, सगळी कॉलेजेस आपल्याकडे रत्नागिरीमध्ये आहेत. पण मगाशी ज्याचा उल्लेख इथं झाला, सगळी कॉलेजेस रत्नागिरीमध्ये आहेत, पण सगळी कॉलेजेस शासकीय आहेत. एकही कॉलेज मी स्वतःच घेतलं नाही असं करणारा एकमेव लोकप्रतिनिधी म्हणजे तुमचा आमदार आहे, हे देखील तुम्हाला माहिती असलं पाहिजे. आज मी मेडिकल कॉलेज घेऊ शकलो असतो, आज मी इंजिनिअरिंग कॉलेज घेऊ शकलो असतो, रतन टाटांच्या नावानं चंपक मैदानामध्ये उभं राहणारं स्किल सेंटर मी घेऊ शकलो असतो, डी फार्म घेऊ शकलो असतो, बी फार्म घेऊ शकलो असतो, एम फार्म घेऊ शकलो असतो, I T I स्वतःच चालू करू शकलो असतो. पण मी जर I T I सुरू केलं असतं, मी जर स्वतःचं इंजिनिअरिंग कॉलेज सुरू केलं असतं, तर कुठंतरी माझ्या मनामध्ये आलं असतं की समोरच्या माणसाकडनं डोनेशन घेतलं पाहिजे आणि ते डोनेशन घेण्याची बुद्धी मला होऊ नये आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या मुलांवर अन्याय होऊ नये म्हणून महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त शासकीय कॉलेज असणारा जर जिल्हा कुठचा असेल तर तुमचा आणि माझा रत्नागिरी जिल्हा आहे, याचा देखील अभिमान तुम्हाला सगळ्यांना असला पाहिजे.
त्याच्यामुळे फक्त रस्त्यांची कामं झाली म्हणजे विकास होत नाही, तर भावी पिढीच्या आयुष्याला खड्डा पडणार नाही याची देखील जबाबदारी आपण सगळ्यांनी मिळून घेतली पाहिजे. म्हणूनच आज फार मोठी एज्युकेशन सिस्टीम आज या रत्नागिरीमध्ये सुरू झाली. मध्ये जर पत्रकारांनी मला प्रश्न विचारला की रत्नागिरीचं विमानतळ कधी सुरू होणार आहे, आपण सोशल मीडियावर बघितलं असेल, अनेकांनी बघितलं असेल, आज या रत्नागिरीची विमानतळाची टर्मिनल बिल्डिंग देखील सहा महिन्यामध्ये पूर्ण होणार आहे. आणि मला तुम्हाला सगळ्यांना सांगताना आनंद होतोय की पुढच्या वर्षभरामध्ये आपण पंचवीसशे रुपयामध्ये विमानानं मुंबईला जाणार आहोत. ती कंपनी देखील शासनानं फायनल केलेली आहे. त्या कंपनीला लागणारी जी काय रिक्वायरमेंट आहे, पोलिसांची आहे, केंद्र शासनाच्या सिक्युरिटीची आहे, ही देखील आम्ही सगळी मान्य केलेली आहे. आज फक्त टर्मिनल बिल्डिंग झाली आणि केंद्र शासनाची परवानगी मिळाली की आपल्या रत्नागिरीच्या विमानतळावरनं माझ्या सर्वसामान्य कुटुंबातली महिला भगिनी देखील दोन ते अडीच हजार रुपयामध्ये मुंबईला जाणार आहे. हे खऱ्या अर्थाने विकास काम आहे आणि ते विकास काम करण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली, हे तुमच्यामुळे मिळाली, हे देखील सांगताना मला कुठे कमीपणा वाटत नाही. आणि रत्नागिरीचं विमानतळ सुरू होत आहे. रत्नागिरीचं रेल्वे स्टेशन आपण बघितलं असेल, किती मंडळींनी रत्नागिरीचं रेल्वे स्टेशन बघितले मला माहित नाही, पण रत्नागिरीचं रेल्वे स्टेशन परजिल्ह्यातल्या लोकांनी बघितलं, परराज्यातल्या लोकांनी बघितलं की मला फोन करून सांगतात की असं एअरपोर्ट सारखं रेल्वे स्टेशन महाराष्ट्राच्या कुठेही जिल्ह्यामध्ये नाही, हे करण्याचं भाग्य देखील आपल्याला मिळालं. आणि अजून चार महिन्यानं ज्यावेळी रेल्वे स्टेशनच्या पूर्ण आतमध्ये जाऊन तुम्ही रेल्वेमध्ये बसाल त्यावेळी तुम्हाला देखील कुठच्या तरी विमानतळावर गेल्याचा भास होईल. एवढं चाळीस कोटी रुपयाचं काम त्या विमानतळावर सुरू आहे. हा खऱ्या अर्थाने विकास आहे. आणि म्हणजे रस्त्याच्या खड्ड्यावर टीका टिप्पणी करतात, ठीक आहे, त्याचं देखील मी सांगितलं की जसं चांगल्या गोष्टीची आपण जबाबदारी स्वीकारतो तसं एखादी चूक झाली असेल तर ती देखील मान्य करायला शिकलं पाहिजे आणि तेवढं मोठेपण नक्की माझ्यामध्ये आहे. म्हणूनच सांगितलं की दोन महिन्यानंतर कुठच्याही टीकेला कोणाला वाव राहणार नाही. अनेक लोक टीका करतात, अनेक लोक हल्ली पत्रकार परिषद घ्यायला लागली, याचा अर्थ नगरपालिकेची निवडणूक आता जवळ आलेली आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीला स्वतःला कुठेतरी उभं राहायचं असेल किंवा अन्य कोणाला उभं करायचं असेल, पण माझ्यावर तोंडसुख घ्यायचं, शिवसेना पक्षावर तोंडसुख घ्यायचं, असा एक दिनक्रम काही लोकांनी सुरू केला आहे. परवा तर मी बिपिन मंदरकरांची एक पत्रकार परिषद बघितली, तुम्ही बघितली की नाही मला माहित नाही, किती लोकांनी बघितली मला माहित नाही. माझ्यावर काहीतरी टीका करण्यात आली, कोणतरी म्हणते मी सिंघम आहे, त्याला उत्तर बिपिन मंदरकरनी दिलं. पण मी बिपिन मंदरकरांना काल विनंती केली की आता याच्या पुढे त्यांच्यावर टीका करू नका. टीका करून फायदा काय? तुमच्यासारख्यांनी टीका केल्यानंतर ते मोठे होणार आहेत. चार वेळा लोकांनी ज्यांना नाकारलंय, चार चार वेळा ज्या लोकांनी त्यांना नापसंती दर्शवलेली आहे, अशी लोक ज्यावेळी आपल्यावर टीका करतात त्यावेळी ती संपलेली असतात, त्यांचा उल्लेख पण करण्याची आवश्यकता नाही. या जनतेनं त्यांना धडा शिकवलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला विकासाची कामं करायची आहे, आपल्याला विकास.